या प्राणी संग्रहालयात पर्यटकांना फिरण्यासाठी बॅटरीवर चालणाऱ्या गाड्यांची देखील सोय केलेली आहे.
हाय गाईज, लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
पुढे रे. हा, हा, बा, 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 बा. हा, I know, I am first. You are second.
आता आम्ही टायगर बघायला चाललोय.
झाली भेट. हम्म. तिकडे बघ, पण भेटला हा.
स्वराजने दिला मॅचिंग ड्रेसवरती.
झाडांच्या फांदी.
तिथून चांगलं दिसत.
या प्राणी संग्रहालयात पर्यटकांना फिरण्यासाठी बॅटरीवर चालणाऱ्या गाड्यांची देखील सोय केलेली आहे. किमया किरण, किमया किरण.
कोणता चॅनल आहे काका?
तुझं नाव काय बाळा?
भाविक म्हात्रे. कुठला चॅनल आहे?
किमया किरण, किमया किरण.
काय? किमया किरण. काय झाला?
फुलटू धम्माल. कुठून आला रे तू?
मी दिवा.
दिव्यावरून आला, भिवंडी. कोण आली? फॅमिली?
हा,
फॅमिली सोबत आलाय? कोण कोण आलाय?
ट्रिप आले क्लासची.
क्लासची ट्रिप आली आहे.
तर ह्याचा ना
नोटिफिकेशन सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब, सबस्क्राईब, लाईक, सबस्क्राईब.
आवडली का? काय आवडलं जास्त घ्या.
काय रे, काय काय बघितलं आतापर्यंत तू?
साप, मोर आणि भालू.
मग मजा आली? व्हेरी गुड, चला बाय.
हाय गाईज, लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
फोटोग्राफी काही संपणार नाही आहे यार.
कधीच नाही आयुष्यात, कधीच नाही. जेव्हा म्हातारे होते तेव्हा पण फोटो काढते. बघा आम्ही
थांब हलतो.
या लवकर. चल चल चल. ही आहे गुफा. ते काय ते काय आहे?
आता आम्ही आलेलो आहे टायगर बघायला. टायगर
कुठं आहे ते?
ते तिकडे असतात.
आहे का कुठे तिथे? कुठे आहे रे? हा बा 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 यप्पा, सही कसला वाटतो यार.
हा आहे पांढरा वाघ.
अरे वा, हा बा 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 बा. पाणी प्यायला आला बघ, आला यार पाणी प्यायला.
आला शेवटी.
कसं वाटलंय प्रत्यक्ष? रुपाली बघ, एवढं जवळून तुला दिसतोय वाघ. बाय.
तिकडे आला आला.
आला यार. अरे एवढे जवळून बघायला भेटे वाटलं नव्हतं मला.
एक टायगर, एक टायगर.
अरे वाघासारखं ॲटिट्यूड वेगळंच असतं.
वाघाच वाघासारखं ऍटिट्यूड ठेवायचं.
वाव, पुढे आला यार, मस्त. दे दे माझ्याकडे दे, आता माझ्याकडे दे, माझ्याकडे दे. जा तुम्ही सगळे एन्जॉय करा. रुपाली इकडून बघ.
पॉज करा, पॉज करा.
नाही नाही, जा ना तू, जा, जा तू बघ. हा
आणि हा आपला बेंगॉल टायगर.
जणू काय.
हा तुम्हाला दिसतोय तो आहे बिबट्या वाघ.
हा केवढा आहे. हो हो ये. हर्षला घ्या ना. दोन टायगर आहेत आपल्याकडे, चित्ता पण आहेत आपल्याकडे.
आवाज नाही आला.
तो पण बसला, त्याच्यावर बसला,
बसले दोन्ही कोण जाऊन तिकडेच बसले.
त्याच्यावर बसला.
चलो चल चल चल, लगेच दोन मिनिटात येतो. हा ना, चल आता, चल चल चल, लहान बघायचं. नाही दिसत नाही तो. चला चला, बंद झालं.
सिंहाचं दर्शन मात्र आम्ही काही घेऊ शकलो नाही.
बघ ना यार, पाच मिनिटं आधी. हो, एकदा सांगा ना त्याला बाहेर यायला. खूप लांबून आलो आम्ही. मग आम्ही पण ठाण्यावरून आलो. एक- एकदा बोलवा ना त्याला. चला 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 चला. तुम्ही सापा बघत बसलात ना सर्प उद्यानमध्ये. <laughs> अरे तिथे काय बघणार यार. चला चला, आई कुठे गेली? हा.
सई.
ठरल्याप्रमाणे माझा मामेभाऊ संतोष तटकरे आम्हाला घेण्यासाठी आला. मामीची आणि माझी बऱ्याच वर्षांनी आज गाठभेट होणार होती. आणि हो, ही होणारी गाठभेटही आमची अगदी ड्रॅमॅटिक पद्धतीने झाली.
कभी खुशी कभी गम, ना जुदा होंगे हम, कभी खुशी कभी गम. महाराज चांगले
एवढ्या वर्षाचं राहिलं.
हे पहिलं हे पहिल्यापासून ही अशीच आहे.
किती वर्षांनी भेटलं तुम्ही?
पहिल्यापासून I think मी दहावीत आले ना, मी दहावी. अरे थांब ना, मला बोलू दे ना तू.
बरं बोल बोल.
बोलायलाच देत नाही.
वा वा, क्या बात है.
अरे लाव तू स्पीकर वगैरे लाव. बरं, हा माझा मुलगा ओळखलं का?
हो, ओळखलं. माझा नातू, माझा नातू.
तू ओळखतो का रे सोना? ए सोनू.
ए, नाव सांग ना.
हा, मॅचिंग, सगळंच मॅचिंग झालंय. Red red. Sonu.
माझे सख्खे मामा.
माहिती मी बघितलं ना.
आणि हा सोमनाथ अ, याचा सक्का भाऊ.
ते गावाला गेलो तिथे भेटायला
रुपाली कासव.
मी कसं?
रुपाली कासव. अरे ते मोमेंट्स करते, घे की.
थांबलं.
कोकडून आणलास?
ते गावाला सापडले येतात आणि त्याला दुसरा एक मोठा होता, तो सोडून दिला. आणि हे वन वन बी एच केचं संडास.
बापरे, अजून आहे? अच्छा.
नाही नाही, झालं आता.
हे संडास वेगळं आहे. आणि हा पुढचा पेज
हे यांचं हे पण बघ ना, स्पेस बघ ना रुपाली, थोडा मोठा आहे.
असं
या आमच्याकडे सॉलिड.
सांगितलं तो पुन्हा आलास काय?
आलो ना.
आलो तर म्हटलं, आला तर.
आलो आणि धमाल केली की नाही मा- मामी? आलो आणि गप्पा बसलो का? हा? मग
थोडं, अरे थोडं थांबले हो.
हे बघ, असं मानलं बघ.
थोडा थांबला असतं तर भांडणं झाली असते तुमची.
अरे डब्ल्यू डब्ल्यू
व्हिडिओ बघितलेत, व्हिडिओ बघितलेत मी.
बघतो का?
हा, बघतो ना मी. तुमच्या गावाकडचे पण बघितले.
हो का?
कॉमेडी व्हिडिओ का?
हो.
तुझं ग्रॅज्युएशन करायचं.
विटा विटा मारणं.
कळलं? आणि आजही मी कात्रजला गेलो.
ओ मामी, बघा मामींची मिठी मिठी राहिले काय जाताना. रडू बिडू नका जाताना.
पहिले तसंच असायचं, कोणी आलं की बघा लांबून की रडायचं. आता कोण नाही.
आता फक्त हसायचं.
हा.
उरलेले दिवस आहेत ना ते आपले सगळं हसायचं.
काय काय
मजा आली.
ओके, चला.
भेट झाली, जबरदस्त झाली. आता जबरदस्त आम्ही निरोप पण घेतो.
ये राहिला तर.
मी काय सांगितलं लक्षात ठेवा.
तुझी बहीण
हा. I know, I'm first. You are second.
झालं ना? बस, चला.
चला, बाय.
वडणी.
तिला बाय करायला सांग.
बाय कर.
अशी नाही करणार, अशी नाही करणार ती. बाय.
पण रुळली आहे ती लगेच.
चालले तू, जाते तू, तू जाते.
ते मजा नाही करते.
ये आत्या.
सावकाश घाई करू नका.
तिकडे घे, आम्ही गेलो तरी तिकडे घे, तिकडेच घे, आमचं नको तिकडे जायचं.
नेहमीप्रमाणे आजचा दिवसही आमच्यासाठी अविस्मरणीय ठरला. तर चला मग पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत take care and bye bye.